का? आपण सत्य कधी बघायला शिकणार? आपण सत्य बघत नाही बघा, काही असू दे, सत्य बघा. खरंच ह्या प्राण्यांना पक्ष्यांना आजार कुठे गेलेत, केला का विचार? चिमणीला अटॅक आलाय असं करून चिमणी गचकं मारत बसली आणि पडली, मेली, आत्ता होती आणि आत्ता गेली, आहे का कुठं? माणसांचं मात्र असंच आहे, नुसतं घाबरून भिवून मरतात. तर भिवून मरू नका, खरोखर घरचे इलाज करा. तुम्हाला वाटत असेल ना अटॅक येऊ नये तर दुपारच्या वेळेत ताक भाकरी खायची, चेहऱ्यावरच्या सुरकुत्या पण कमी येतात आणि हृदय छान राहतं, पित्ताचा त्रास होत नाही, कुठल्याही प्रकारे तुम्हाला मेमरीमध्ये कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. शक्यतो करून बघा डाएटमध्ये बरेच लोक म्हणजे जे फिल्म स्टार वगैरे असतात ना, दुपारच्या वेळेत बघा आठवड्यातून तीन वेळा तरी आपण ताक भाकरी खायला पाहिजे. बघा खूप छान मेंदू शांत राहतो, झोप शांत लागते. पण रात्रीचं खायचं नाही. रात्रीचं कोणत्याही आपल्या मुलांना असू दे, नवऱ्याला असू दे किंवा स्वतःही असू दे, दही, दूध आणि ताक अजिबात खायचं नाही. रात्री जे लोक दही खातात, ताक पितात किंवा दूध पितात ह्यांना त्रास होतो बरं का. आणि बघा पिऊन बघा पोट वाढायला लागतं ऑटोमॅटिक, वात वाढायला लागतो यानं. तर हे प्यायचं नाही. अगदीच जर वाटत असेल तर सुंठ पावडर घालून प्या. त्याच्यापेक्षाही फास्ट सांगू का, खोकला सांगतो शेवटी, आता सोडा, खूपच खोकायला लागले अहो काय करू, मागं ऐकायला जात नसेल पण इथं मुद्दामून बसल्यात बघा, सारखं पुढचा हिला सांगायला चालू केलं की <coughs> सांगतो सांगतो आता. तर खोकल्यावरती येऊ चला. जर आपल्याला खोकला येऊ नये असं वाटत असेल किंवा आला असेल तर ला किंवा संध्याकाळचं दूध ज्यांना प्यायचं आहे तर दालचिनी पावडर घालायची, दूध उकळवायचं, गाळून घ्यायचं आणि हे दूध प्यायचं. छातीतला कफही गायब होतो, खोकलाही निघून जातो आणि कुठल्याही प्रकारचा त्रासही होत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विदाऊट प्रेशर एका मिनिटात दणादण सकाळी मोबाईल चालू करायच्या अगोदरच परत येतंय, कामच होतंय. एवढ्या फास्टमध्ये तुम्हाला रिझल्ट येईल त्याचा. म्हणजे दालचिनी घालून पिल्यानंतर करून बघा आणि मग सांगा. असे कितीतरी इलाज आहेत. जर तुम्हाला अपचनाचा त्रास आहे, गॅसेस होतात सारखं वारंवार गॅसेस होतात, किंवा अजून जर समजा तुम्हाला कुठल्याही प्रकारे खोकला येऊ नये असं वाटत असेल तर रोज वेलदोडा सकाळपासून संध्याकाळपर्यंत एक वेलदोडा खाऊन संपवायचा, कुठल्याही प्रकारे तुम्हाला खोकला येणार नाही. अजून जर समजा त्यातून जर खोकला जर आलाच तर घाणेरीची पानं घ्यायची, त्याच्यात कात घालायचा, पण तो कपरी कात असायला पाहिजे, तो कात त्यात घालायचा, मिक्स करायचं, सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी तीन वेळा खायचं. त्या रात्रीपासून खोकला बंद. पाच दिवस केला तर कमीत कमी तुम्हाला सांगतो पाच वर्ष तुम्हाला खोकला येणार नाही. खोकला काय प्रकार आहे तो कळणार नाही. करून बघा. घाणेरीची पानं आपल्याला माहिती आहे, छोटी छोटी फुलं असतात बघा, माहिती आहे ना, इकडे काय म्हणतात त्याला, घाणेरीच म्हणतात ना, एकदम अशी खरखरीत पानं असतात दात्र्यांची, बरोबर आहे ना, ती पानं घ्यायची बघा, खूप त्याचा फायदा होतो. अजून जर म्हटलं तुम्हाला घसा बसलाय अजिबात, बरेच लोक करून बोलतात बघा, तर त्यांचा घसा आपण दहा मिनिटांमध्ये ओके करू शकतो. तोच कात काय करायचं, उगाळायचं पाव चमचा, तो प्यायचा आणि त्याच्यावर कोमट पाणी प्यायचं, दहा मिनिटांमध्ये घसा ओके. समजा तोंड आलंय, तोंडाला असे हे येतात बघा, चट्टे जातात, पळके जातात तोंडाला, हे सुद्धा आपण दहा मिनिटांमध्ये बरं करू शकतोय. पेरूच्या पानांचा रस काढायचा वाटीभर आणि तो खळ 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 करून तोंडामध्ये धरायचा. जोपर्यंत दुखतंय तोंड दुखत नाही तोपर्यंत ते धरायचं, तो गोट प्यायचा, परत दुसरा घ्यायचा, खळ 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 करायचं. म्हणजे एक वाटी तो रस प्यायला कमीत कमी दहा मिनिटं लावायची. अकराव्या मिनिटानंतर तुम्ही कितीही तिखट खाला तरी त्या चट्टे आलेल्यांना काही होणार नाही, पळकी गेलेल्यांना काही होणार नाही, दहा मिनिटांमध्ये बरं झालं असेल. अजून जरी समजा साधं खरचटलं काय झालं तर आपण बघा त्याचं इन्फेक्शन होईल काय होईल म्हणून घाबरतो. जिभेवरची लाळ घ्यायची, त्याच्यावर टाकायची आणि लावायची, ह्याच्यासारखं औषध कुठलंही नाही. बघा ते लगेच बरं होतंय लगेच. पूर्वी हेच औषध असायचं. आपल्या जिभेमध्ये जी लाळ आहे ना, जिभेवरती लाळ, हे सगळ्यात मोठं औषध आहे. प्राणी पक्षी बघा जखम चाटतात बघा, आपल्याला तेवढं धाडस होत नाही सोडा, आपण म्हणतोय त्याला इन्फेक्शन असेल अमुक असेल, त्यांना कुठे इन्फेक्शन गेलं, चाटायचं राहू दे, पण कमीत कमी जा ती लाळ आहे ती त्याच्यावर लावून ना हे करा, ऑटोमॅटिक बरं होतंय. करून बघा. कुठल्याही प्रकारची भाजी असू दे, निवडून खा, चिरू नका. चिरल्यानंतर त्या जी सुरी असते ना, कोण कसली सुरी वापरतंय माहित नाही, अल्सर पोटात होऊ शकतो त्याच्यामुळं. अल्सर जरी झाला तरी आपण अल्सर काढू शकतो, पोटातला अल्सर सुद्धा. ताक घ्यायचं आणि ताक प्यायचं, ताक किंवा दुधामध्ये मध मिक्स करायचा, तो प्यायचा. बघा कुठल्याही प्रकारे तुम्हाला अजिबात म्हणजे अर्धा चमचाच घालायचा, एक ग्लासभर दुधामध्ये अर्धा चमचा मध घालायचा, मिक्स करायचा आणि तो प्यायचा. बघा तुमचा अल्सर ऑटोमॅटिक कमी व्हायला लागतो. पण हे रात्रीचं मध आणि दूध पिऊ नका बरं का, हेही सांगेन तुम्हाला. अजून जर सांगायचं म्हटलं तुम्हाला, असे खूप खूप इलाज आहेत माझ्याकडे की जे आपण घरच्या घरी सहज करू शकतो, कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट न होता. ह्याला कुठलाही अपाय नाही बरं का. मी म्हणतो चला एखाद्या गोष्टीचा नाही फायदा झाला तर तोटा होणार नाही याची गॅरंटी मी देतो. कारण आपल्याला कुठला राहू दे फायदा, पण तोटा तर नाही आहे ना. आज बघा की आपण काय काय घेतो, काय काय खातो, औषध फवारणी करून भाजीपाला खातो, माहिती आहे साईड इफेक्ट आहे, त्यातून कॅन्सर वाढायला लागलाय, शुगरचे पेशंट वाढायला लागल्यात, त्याच्यामुळं किडनी फेल जाण्याचे पेशंट वाढायला लागलेत. हे काय चाललंय, हे कुठेतरी थांबायला पाहिजे ना. किती प्राण्यांच्या आज किडन्या फेल चालल्यात बघा की. पण आम्ही मात्र काय असेल ते चिरून खायचं, हे करायचं. फळं बरेच लोक बघा फळं सुद्धा चिरून खातात. फळं कापायला तीच सुरी, कांदा कापायला तीच, टोमॅटो कापायला तीच, बटाटे कापायला तीच, भाजी कापायला तीच. हल्ली कंटाळा करतात, हा कोण निवडत बसायचं, चीर बाई म्हणतात आणि चिरत बसतात, खट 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 चिरलं काम खलास.
ते गाड्यावरती सुद्धा असतात बघा, कसलं स्पीड असते, खटखट खटखट खट, इकडं बघते आणि तिकडं मारते, कडा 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 सगळं काढून टाकते. तर हे कुठंतरी आपल्याला धोकादायक असू शकते, म्हणून थोडासा धोका टाळा. खूप काही आहे, खूप काही करू शकतो आपण. पोट कमी करण्यासाठी सुद्धा खूप इलाज चालतात बघा हल्ली, काय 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 करतात बरेच लोक, म्हणजे अनन्यसाधारण इलाज असतात, किती किती महागडे इलाज घेतात तरी प्लेन होत नाही. बरेच लोक संध्याकाळचं रोज औषध घेतात आणि माझ्याकडे येतात, म्हणतात औषध म्हणजे असलं बरं का, हां हे घ्यायचं आणि म्हणायचं साहेब काय केलं ना पोटच कमी येत नाही. मग आता हे घेता का म्हटलं, नाही असते का बा तर, बायकोन डोळे मोठे केले की नाही असतं का रे, मग आठवड्यातून दोन वेळा, नाही हो साहेब रोज पित्यात बघा, सांगा जरा म्हणून. बायकोन सांगितले की मग नाही साहेब अहो टेन्शन असते. मग मला विचारायचं आहे, पुरुष मंडळींना टेन्शन असते, बायकांना असते की नसते? हा, बायकांनी पण रोज टेन्शन आहे म्हणून चालू केलं तर आहे का नाही? हा, साडी नेसताना असं पदर असा गारकन फिरून. खरंच नका घेऊ बरं का, कोण घेत असाल तर घेऊ नका प्लीज, विनंती आहे. शरीर एकदाच मिळते हो, ते ह्यांना काय फायदा होतो का? त्यांना टेन्शन जातं का? मग जात असतं तर खरोखर मला वाटतंय मोदींनी तर मग शुद्धीतच यायला नको पाहिजे होतं. त्यांना काय कमी टेन्शन असतंय का? एवढा देश चालवायचा, आम्हाला घर चालवताना घाम फुटतोय, त्यांनी देश चालवतात. म्हणजे कुणी असोत, असं काय मी कुठल्या राजकारणात नाही बरं का, मी कुणाचा प्रचार करत नाही, पण खरंच आहे की देश चालवणं म्हणजे साधी गोष्ट आहे का? किती किती लोक देश चालवतात, किती किती म्हणजे बघा की पंतप्रधान आजपर्यंत झाले, हे कुटुंब चालवायचं अवघड असते माणसांनी, एवढं चालवायचं म्हणजे साधी गोष्ट आहे का? म्हणून म्हणतोय पिऊ नका आणि खरोखर स्वच्छता ठेवा घरात, आजार निघून जातात. नेहमी बघा तुम्ही जितकी स्वच्छता असेल एखाद्या घरात बघा थांबायला सुद्धा नको वाटतंय, स्वच्छता असून सुद्धा त्या घरातल्या लोकांची संकुचित वृत्ती असते. मन स्वच्छ पाहिजे, घरही स्वच्छ होत जाईल. मन असं विशाल पाहिजे, असं चिंगूस असलं कंजूस असेल तर मग फारच अवघड होते, मग बीपीची गोळी खाल्ल्याशिवाय हे नाही. एकेकाचं तोंड बघितलं ना कायम असं तापट असतंय ना, कुणाला मारून आलंय का कुठनं भांडून आलंय, बायकोन विचार तर कसा करायचा, काय कोणाचा मार खाऊन आलंय, कायम बघल तेवढं असं कायच फरक नाही. म्हणजे कायम असं गिलावा केल्यासारखं तोंड प्लेनच. काय करायचं, हसत राहा, आनंदात राहा, आयुष्य परत परत नाही आहे. बायकोन सुद्धा घरी वाट बघत बसला पाहिजे, कधी एकदा येतोय आला ग माझा राजा म्हणायला पाहिजे, आहे की नाही? बाहेर गल्लीत दिसताय त्यावरच बायकोन बाहेर पळत दारात येऊन म्हणायला पाहिजे, या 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 या.
मग असं राहायला लागते हो, तर आरोग्य चांगलं राहतंय. आणि आपल्या वर्तणुकीतून खूप आपल्याला हे असतं बरं का, आपल्या वागणुकीतून आजार जास्त होतात आपल्याला खरं सांगायचं. आणि याला सायन्स प्रूफ आहे की जसा तुमचा स्वभाव असेल तसे तुम्हाला आजार असतात. स्वभाव जर चांगला असेल, दिल खुलास असेल, म्हणजे चांगला म्हणजे कसं आहे, दिल खुलास असेल तर बघा त्याच्या दिलाला काही होत नाही. आमचं दिल खुलतंय कधी फक्त कॉलेज लाईफमध्येच धडकतंय. नंतर तिथनं पुढं तीच पोरगी जर बायको झाली तर त्याच दिलावरती काहीतरी मारावं की काय वाटते, का किरून घेतली असेल हिला, काय का नाही. मग तिथून पुढं बीपीच्या गोळ्या खायला लागतात. तर असंच झाला, तळमळ आहे बरं का माझी, प्लीज हसत खेळत राहा आणि आनंदात राहा. खरोखर हे जगाला मी यू टर्न मारायला बघायला लागलोय. पूर्वी बघा दवाखाने नव्हते, पूर्वी बघा आजार नव्हते, आज दवाखाने भरपूर आहेत, आजारही भरपूर आहेत. काय करायचं सांगा? दवाखान्यातनी गर्दी केवढी असते, किती असते, माझ्याकडे किती लोक काय काय प्रश्न घेऊन येतात. हे कुठेतरी थांबावं, खरंच थांबू दे. आणि म्हणून आपण सगळेजण मिळून, मी एकटा काय टर्न मारू शकत नाही, आपण सगळेजण जर सोबत असाल माझ्या तर नक्कीच आपण काहीतरी प्रयत्न करू शकतोय. मी जे सांगतोय ना, नाही खरंच आहे, विनंती आहे, तुम्ही करून बघा आणि मग सांगा. हे निसर्गाचं एवढं डोक्यात सगळा अभ्यास भरलाय ना, मी मेलो की माझ्याबरोबर जायला नको, ते ते तुमच्यापर्यंत राहू दे. आणि तुम्ही पण विनंती आहे तुम्हाला पण, तुम्हाला जे जे माहिती आहेत ना इलाज, मी जे जे सांगितलेले आहेत किंवा अजून तुम्हाला जर माहिती असतील काय वेगळे, तर ते तुम्ही लोकांच्या पर्यंत पोहोचवा. कारण निसर्ग खूप मोठा आहे. एखादा इलाज असाही असू शकतो की तुम्हाला माहिती आहे ते मला माहित नाही. तर असे खूप इलाज आहेत, तेही तुम्ही लोकांच्या पर्यंत पोहोचवा. लोकांना औषध मुक्त करूया सगळेजण मिळून. खरंच विनंती आहे, करून बघा आणि मग सांगा. बघा एखाद्या माणसाचा आजार बरा होऊन दे, ते तुम्हाला सांगू दे की ए बाई तू सांगितलंस म्हणून मला लय बरं वाटलं बघ. बघा त्यात तुम्हाला किती आत्मिक सुख मिळतंय, बरोबर आहे का नाही? एखाद्या मित्राला सांगा तुम्ही, म्हणा असं असं कर बघ बरं होतोयस, अरे होतोयस म्हणजे होतोय जा असं म्हणलात ना, बघा तो बरा होतोय का नाही, कारण त्याला आधाराची गरज आहे. अरे मी आहे तुझ्यासोबत, तू कशाला घाबरतोस म्हणा ना एखाद्याला, तुम्ही पण म्हणा कशाला घाबरतेस, मी आहे की, म्हणा तुम्ही पण, आणि मग मला सांगा, बघा बरे होतात लोक. खरंच आज ह्या ह्याच्यात ना लोक सगळे गर्दी असून सुद्धा एकटे झालेले आहेत, एकटेपणा जाणवतोय आज प्रत्येकाला. प्रत्येकाला असं वाटतं की आपलं कोणीतरी ऐकावं, आपल्यासोबत कोणतरी असावं. आणि मग व्हॉट्सअपवरती आणि फेसबुकवरती आपण मित्र बनवायला लागलोय आज. पण प्रत्यक्षात आपल्याला जेव्हा मित्राचा स्पर्श होतो, मैत्रिणीचा आपल्या स्पर्श होतो, आणि ते समोरासमोर जे बोलणं होतंय ना, यातून जेवढा आधार मिळतोय ना, तो आधार कॅन्सर सुद्धा बरा करतोय. खरंच आहे ही गोष्ट.
कुठला आजार आणि कुठलं काय, पूर्वी कुठं आहे आणि जनावरांना कुठे गेलं, हे तुम्ही सत्य बघायला शिका कुठल्याही गोष्टीत. आणि कुठलंही लक्षण दिसल्याशिवाय आजार तेवढा मान्य करू नका. विनंती आहे, मी पाया पडतो सगळ्यांच्या, खरोखर पाया पडतो अक्षरशः. माझ्या डोळ्यात पाणी येतो, खरंच पाणी येतं, मला रडायला येतं अक्षरशः. का वेड्यासारखे लोक म्हणजे विनाकारण विनाकारण दवाखान्यात जातात, विनाकारण लक्षणं नाही त्या मशीनवरती विश्वास ठेवतात. माझ्याकडे एक जण काका आले होते, खरोखर त्या काकांना माझा सलाम आहे. असं प्रत्येकानं आज मला एक माणूस भेटला तर मी एवढं एवढं मला बरं वाटलं ना, समाधान वाटलं ना. माझ्या दवाखान्यात ना दत्त महाराजांची एक प्रतिमा मी बसवलेली आहे, त्या प्रतिमेसमोर जाऊन मी रडलो अक्षरशः, माझ्या डोळ्यात पाणी आलं त्या काकांना बघून. ते असेच एका डॉक्टरकडे गेले, थोडंसं असं विकनेस जाणवायला लागलेला म्हणून त्या डॉक्टरांच्याकडे गेले. ते डॉक्टर म्हणले त्यांना, साहेब म्हणले जरा तपासण्या करायला लागणार तुमच्या. तपासण्या केल्या आणि त्यांना सांगितलं, अहो म्हणाले तुम्हाला शुगर आहे. ते म्हणले काय सांगताय? होय म्हणाले, आता वयानुसार तुम्हाला शुगर होणार आणि ती झाली, त्यात काय वेगळं आहे? अहो त्यात काय म्हणजे? त्यांनी म्हणले सगळे साहेब ठीक आहे, मला एक सांगा माझ्यात शुगरची काय लक्षण आहे? ते असंच बसलं डॉक्टर, म्हणले ना रात्रीतून मी चार वेळा लघवीला उठतोय, ना म्हटले मला चक्कर येते, ना मला तहान लागते, ना खूप अशी भूक लागते, मला कधीही कुठल्याही प्रकारचं म्हणजे त्रास नाही, काही नाही, विकनेस आता किरकोळ विकनेस यायला लागलाय, त्याचं कारणही मला माहिती आहे म्हणाले. मग म्हणाले तुम्ही शुगर आहे म्हणताय ना, तर त्याचं लक्षण काय आहे तेवढं सांगा म्हणाले. साहेब मी मान्य करतो. ते असं बसलेलं म्हणाले, नाही हो ते मशीन सांगते की मशिनरी एवढ्या महागातल्या कशाला आणल्यात? म्हणले ते तुम्ही आणल्यात नाही, तुम्हाला माहिती कशाला आणल्यात, लक्षणं त्यात आहेत का? माझ्यात लक्षण नाही म्हणाले. मला तोडकर सरांनी सांगितले लक्षण असल्याशिवाय मान्य करायचं नाही, मी त्यांचं युट्यूबवर ऐकलंय. एवढं भारी वाटलं ना, तो तिथनं उठला माणूस सरळ माझ्याकडे आला, म्हणला साहेब मला माझ्यावर विश्वास आहे, मशीनवर विश्वास नाही, कुठल्या डॉक्टरवर विश्वास नाही, मला तुमच्यावर पण विश्वास नाही. अहो म्हणलं असं का म्हणता? नाही म्हणाले खरंच आहे, तुम्ही बोलताय त्या गोष्टीवर विश्वास आहे फक्त, की तुम्ही जे सांगताय ना लक्षणं बघा, खरंच लक्षणं बघा आणि हे करा म्हणाले. माझा कुणावर विश्वास नाही म्हणाले, माझा स्वतःवरती विश्वास आहे आणि मला माहित आहे की मला शुगर नाही आहे. हा विश्वासच तुमच्यात आला पाहिजे, हा कॉन्फिडन्स तुमच्यात आला पाहिजे. भले मला नाही विचारलं तरी चालेल तुम्ही मग, पण तुमच्यावरचा विश्वास तुम्ही ढळून देऊ नका. खरंच विनंती आहे, खरंच खरंच मी पाया पडतो सगळ्यांच्या अक्षरशः. तुम्ही स्वतःवरचा विश्वास घालवू नका, तुमच्याकडे काय लक्षण आहे ते बघा. बरेच लोक जातात बघा, थोडंसं दम लागतोय म्हणतात, मग त्यावेळेस हृदयाला होल आहे, बायपास करायला पाहिजे किंवा ब्लॉकेजेस आहेत, अमुक आहे तमुक आहे, खूप काय काय असतंय. दम लागणे बंद झालं की गेलं का ब्लॉकेजेस? ब्लॉक आहे म्हणजे सत्तर टक्के, ऐंशी टक्के, नव्वद टक्के, काय काय लोकांना शंभर टक्के ब्लॉक दाखवतात. अहो लसूण पाकळी खाल्ल्यानंतर जातंय हो सगळं. लसूण पाकळी रोज सकाळ संध्याकाळ एक एक खावा, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. आणि त्याच्यापेक्षाही जास्त सांगू का की तुम्ही नेहमी हसत राहा, असं दिल खुलास हसलं पाहिजे. पण ते सकाळी सकाळी कुठं जाऊन बागेत नका बरं का हसू. ते लोक म्हणा माझं घर रंकाळ्याच्या बाजूला आहे, म्हणजे चांगलं करतात सोडा, शेवटी डुप्लिकेट का असं हसतात, पण लोक हसण्याचा प्रयत्न तरी करतात. पण तुम्ही ओरिजिनल करा, नाहीतर ते <laughs> पाच वाजता करतात, मी चटकन उठतोय आणि आंघोळीला सुटतोय. कारण कारण कमीत कमी ते पाच वाजल्यापर्यंत, सात वाजेपर्यंत, दोन वाजेपर्यंत हसतात ते. खरंच त्यांना सुद्धा सलाम आहे, प्रयत्न तरी करतात. एक एक माणसं असतात बघा, काय जोक झाला तरी सुद्धा हसत नाहीत, कायम असंच. ह्यानं का जोक मारला असेल. माझ्याकडे एक होतं डॉक्टर होतं, औदुंबर नाव, नाव बघा, त्याचे वडील इकडं कुठं तरी तिकडे मराठवाड्यातले होते आणि ते त्यांच्याकडे सुधारलं नाही. ते म्हणले आयुष्यात तू म्हणले काय नाही केलास तर चालले, एकदा हसलास ना तरी तुला मी म्हणलं मानलं, असं त्याचे वडील म्हणत होते. आणि तेच वाक्य माझ्याजवळ येऊन बोलले, म्हणले साहेब ह्यांनी काही नाही शिकलं तर चालेल म्हणाले, फक्त याला एकदा हसवा म्हणाले, मी तुम्हाला मानतो. ठीक आहे म्हणलं, जावा ठेवून. ते पण डॉक्टर होते बरं का. म्हणलं बा चल ये म्हणलं, चालू कर म्हणलं, आपल्या इथं काम चालू कर. चालू केलं येणं, ते स्टाफला सारखं
ए इकडे इथं कशा ठेव, हो काका उठा की पटकन, चला इकडे या. काय ते तिथं कशा, अहो त्या खुर्ची बसायचं नसतं हो, असं इकडं बसा तिकडं बसा.
एक आजोबा होते, त्यांना उठता पण येत नव्हतं नीट. आणि ते म्हणते
आजोबा थांबा थांबा थांबा, तिथे कशाला बसला, इकडे या, असं नसतं होते, तसं नसतं.
ते आजोबा आत आले माझ्याकडे, मला म्हणले साहेब म्हणले, आणि माझं बोलणं ऐकलं, मी म्हणले या नमस्ते सर. मी आल्यानंतर प्रत्येकाला नमस्कार करतो बरं का, या नमस्कार सर, हसत खेळत स्वागत करतो. माझ्या इथं माणसं येतात, मला फार सेवा करायला आनंद वाटतो. बरेच लोक मला विचारतात, साहेब सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत तुम्ही काम करताय, साडेपाच वाजता जरी तुमच्याकडे तो पेशंट आला तरी तुम्ही त्याला नमस्कार हसत करताय, ही एनर्जी आणताय कुठून? म्हणलं नाही माझी नाही, ही या लोकांची एनर्जी आहे, सगळ्यांची एनर्जी आहे, तीच कामाला. आणि ही आवड म्हणून करतोय ना मी, काम म्हणून करत नाही, ती माझी आवड आहे हो. आणि ते आवडीनं करतोय, त्यामुळे मी प्रत्येकाला हसत स्वागत करतोय. या काका नमस्ते म्हणलं, बसा, बोला काय होतंय म्हणतात. ते म्हणले साहेब एक सांगू का, तुम्हाला बघितल्याबरोबर मा-, माझा पळून गेला. म्हणले एकदम प्रसन्न वाटलं, मी युट्यूबवरती बघत, बघितलं होतं, म्हणाले खूप खुश, तिथंही मला वाटलं इथं आल्यानंतर तुमच्यात काहीतरी बदल असेल. म्हणलं हे ओरिजिनल आहे, बदलत नाही. आणि ज्याला बघायचं आहे त्याने खरंच येऊन बघा बरं का, तिथंही मी असाच राहतो, मी बदलत नाही, ओरिजिनल ते ओरिजिनल असते म्हणलं, डुप्लिकेट नसते म्हणलं.
म्हणताना म्हणले साहेब एक बोलू का? माझं बोलणं झाल्यानंतर सगळं मी म्हणलं बोला की. म्हणले बाहेर ते कोण आहेत म्हणले दुसरे. तर म्हणलं काय झालं? तर ते तर म्हणले डॉक्टर आहेत. मला म्हणले त्यांना काय मूळव्याध झालंय का? मी म्हणलं काय झालं? म्हणलं कायम तोंड आकसलेलं असते, ही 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 करत असते म्हणाले, त्याला काहीतरी इलाज सांगा की साहेब म्हणाले. मला त्याला आत बोलवलं, बाळ इकडे. म्हणलं अरे हे काय म्हणतात बघ म्हणलं, असं असतंय का का, हसत खेळत राहा की म्हणलं, काय अडचण काय आहे तुला?
तर काही नाही.
मग म्हणलं हास की लेका, म्हणलं हसायला का पैसे पडतात का तुला, का जीएसटी लावतात म्हणलं त्याच्यावरती, हास लेका म्हणलं जरा तरी.
नाही नाही, परफेक्ट जोक झाला तर हसायचं, नाही तर उगीच कशाला हसायचं.
मला स्वतःला काहीतरी मारून घ्यावंसं वाटायला आयला. म्हणलं एवढे सगळे लोक हसतात आणि म्हणलं हे मी बोलायला लागलो की म्हणलं लोक हसतात आणि हे मला सांगते परफेक्ट जोक मारला तर. म्हणलं एखादा जोक तू सांग बरं.
हम्म. असली आपल्याला सवय नसते, मी डॉक्टर आहे ना.
अरे मग डॉक्टर आहे मग जोक सांगायला असं कुठं लिहिलंय का? आता निलेश साबळे पण डॉक्टरच आहेत ना, सगळ्या जगाला हसवतात की, आहे का नाही? ही खरं खरोखर पुण्याई कशात आहे माहिती का? हसवण्यात आणि हसण्यात पुण्याई आहे. आपण हसलो पाहिजे तर ते खरं पुण्य. चांगलं काम बऱ्याच लोकांना असं वाटतंय, बरेच लोक गंभीर असतात बघा आणि नेहमी कामात असतात. हे एक नंबर माणूस आहे, कुणाशी बोलत नाही अजिबात, आपण भलं आपलं काम भलं. काय करायचं? किती लोक अशा लोकांना मानतात, पण बघा जे हसतात ना, भाऊ कदम आहेत की नाही, हसवतात की नाहीत सांगा, कसं वाटतंय आपल्याला एकदम? त्यांनी काय पैसे दिले नाहीत बरं का मला ऍडव्हर्टाईज करायसाठी, पण खरं ते खरं आहे हो. त्याला भाऊ कदमना बघितल्यानंतर हसायला येतं लगेच. मग अशी माणसं असायला पाहिजेत, अशी माणसं जन्माला यायला पाहिजेत खरं तर मी म्हणतोय. आणि मी म्हणतोय जन्माला येण्यापेक्षा अशी माणसं निर्माण व्हायला पाहिजेत आपल्या तुमच्या आमच्यातून नेहमी.